राज्यात विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर महायुतीनं पुन्हा एकदा सरकार स्थापन केले. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नुकताच मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यामध्ये महायुतीतील सर्वच पक्षांनी धक्कातंत्र वापरत ज्येष्ठांना वगळत नव्यानं संधी दिली आहे. दरम्यान भाजपतील अनेकांना मंत्रिपदाची आशा असताना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. त्यानंतर काहींनी नाराजी व्यक्त केली तर काहींनी शांत राहणं पसंत केलं. अशात ठाणे विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार संजय केळकर यांनी मंत्रिपदाची संधी न मिळाल्यानं खदखद व्यक्त केली आहे. आमदार संजय केळकर हे सलग तिसऱ्यांदा ठाणे विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून विजयी झालेत. त्यामुळे यंदा त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी चर्चा होती, परंतु हिवाळी अधिवेशनापूर्वी झालेल्या विस्तारात त्यांना स्थान मिळालं नाही. यानंतर आता केळकर यांनी मंत्रिपद न मिळाल्याबद्दल खदखद व्यक्त केली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळेतील काही भाग वगळता प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा केला जातो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवे गुरुत्व वाहिनीवर कटाई नाका ते मुकुंदपर्यंतच्या जलवाहिनीवर देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. परिणामी गुरुवारी 26 डिसेंबर रोजी रात्री 12 ते शुक्रवार 27 डिसेंबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत एकूण 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या शटडाऊनच्या कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक 26 आणि 31चा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये आणि वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर 2, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणी पुरवठा 24 तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणी पुरवठा होईल याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. दरम्यान कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागातर्फे करण्यात आले. अंमली पदार्थ विकणाऱ्या एका महिलेसह दोघांना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या मेफेड्रॉन पावडर अर्थात MD या अंमली पदार्थासह एकूण 6,23,900 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
मुंब्रा बायपास रस्त्यावरील सध्या बंद असलेल्या टोलनाक्याजवळ एमडी पावडर विकण्यासाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सुरवाडे यांच्या पथकातील पोलीस हवालदार राजाराम शेगर, महेश महाले, कलगोंडा बन्ने, महिला पोलीस नायक होंडे आदींनी शनिवारी सकाळी सापळा रचून फैजान मेमन, तरन्नुम फनसोपकर या महिलेला ताब्यात घेतलं. त्यांच्या अंगझडती घेतला असता त्यांच्याकडे त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेली 102 आणि 200 ग्रॅम एमडी पावडर आढळली आहे. त्याच्याजवळ असलेला इतर मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलिसांनी या दोघांनाही अटक केली आहे. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणेतर्फे हिंदू नववर्षाच्या निमित्तानं आयोजित करण्यात येणाऱ्या स्वागत यात्रेचं यंदा 25वं वर्ष असल्यामुळे 4 महिन्यांआधीपासूनच आयोजकांनी तयारीला सुरुवात केली आहे. तसंच 25वं वर्ष असल्यामुळे यंदाच्या स्वागत यात्रेत जास्तीत जास्त नागरिकांनी आणि संस्थांनी सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांकडून करण्यात आले. गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या निमित्तानं दरवर्षी जिल्ह्यातील विविध शहरांमध्ये हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात येते. ठाणे आणि डोंबिवली हे शहर सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरांमध्ये मोठ्या स्वागत यात्रा निघतात. या यात्रेच्या माध्यमातून सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवण्याबरोबरच विविध सामाजिक संदेश दिले जातात. तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंतच्या सर्वच वयोगटातील नागरिक तसंच शहरातील संस्थांचा या स्वागत यात्रेत सहभाग असतो. ठाणे शहरात कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. यासाठी गुढीपाडव्याच्या महिनाभर किंवा 1.5 महिना आधीपासूनच तयारीला सुरुवात केली जाते. बैठकीत शहरातील विविध तसंच गुढीपाडव्याच्या 3 दिवस आधीपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. यंदा स्वागत यात्रेला 25 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे 4 महिन्या आधीपासूनच आयोजकांनी तयारीला सुरुवात केली आहे. या संदर्भातील बैठक काल पार पडली. या बैठकीत शहरातील साधारणतः 20 संस्थांनी सहभाग नोंदवला होता. विविध विषयांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. तसंच यंदा स्वागत यात्रेला 25 वर्ष होत असल्यामुळे यंदाची ही हिंदू नववर्ष स्वागत यात्रा अनोख्या पद्धतीनं करण्याचा आयोजकांचा प्रयत्न आहे. तसंच जानेवारी महिन्यापासून कार्यक्रम सुरू करण्याचं त्यांचं नियोजन आहे. यामध्ये सांस्कृतिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांचा समावेश असणार आहे. या संदर्भातील पुढील बैठक सोमवारी 6 जानेवारी रोजी पार पडणार असल्याची माहिती कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या सचिव डॉक्टर अश्विनी बापट यांनी दिली आहे. 12 जानेवारी रोजी विवेकानंद दौड तसंच त्या अनुषंगानं विविध कॉलेजमध्ये भारत 2047 युवकांचा सहभाग या विषयावर डॉक्टर उदय निरगुडकर, प्राध्यापक मिलिंद मराठे तसंच करंजीकर आणि विजय जोशी यांची व्याख्यानं घेण्याचं ठरवलंय. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त विविध प्रकारच्या स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन देखील न्यासाच्या वतीनं करण्यात येणार आहे.
26 जानेवारी रोजी संस्थांनी तसंच विविध रहिवासी सोसायट्यांमध्ये भारतमाता पूजनाचे कार्यक्रम व्हावे असंही आवाहन करण्यात आले. जास्तीत जास्त सोसायट्यांनी या कार्यक्रमांमध्ये, स्पर्धांमध्ये आणि यात्रेमध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं करण्यात आलं आहे. भारताचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी हे किडनी विकारानं त्रस्त असल्यानं त्यांना बाळकुम येथील आकृती रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. त्यांच्या मूत्राशयाला संसर्ग झाला असून त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहे अशी माहिती आकृती रुग्णालयाचे डॉक्टर शैलेश सिंग ठाकूर यांनी दिली आहे. गेले काही दिवस कांबळी यांना ताप येत असून डोकेदुखीचाही त्रास होत होता. त्यामुळे शनिवारी रात्री त्यांना आकृती रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या सर्व चाचण्या करण्यात आल्या असून CT scan करण्यात आले. रुग्णालयातील अतिदक्षता विभागात कांबळी यांच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टर विवेक द्विवेदी हे कांबळी यांच्यावर उपचार करत आहेत. कांबळी हे व्हिडिओ कॉलद्वारे पत्नीशी बोलत असून आपल्या कुटुंबाला आपल्या प्रकृतीसंबंधी माहिती देत आहेत. डॉक्टर शैलेश सिंग ठाकूर यांनी कांबळी यांच्यावर आम्ही मोफत उपचार करणार असल्याचं सांगितले. त्यांच्यावर ICU मध्ये 2 दिवस उपचार होतील. त्यांना हृदयाचाही त्रास होत असून रक्तदाब आणि मधुमेहही वाढला आहे. तसंच कांबळी यांना मेंदूमध्येही त्रास जाणवतोय. काही दिवसांपूर्वी दादर शिवाजी पार्क येथे आचरेकर सरांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेल्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला कांबळी उपस्थित होते. माजी दिग्गज क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर हे देखील यावेळी हजर होते. यावेळी सचिन यांनी आपल्या बालपणीचा मित्र कांबळी यांच्या जवळ जाऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूसही केली होती. या प्रसंगाचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाले होते. तेंडुलकर आणि कांबळी हे आचरेकर सरांचे शिष्य राहिले असून दोघांनी एकाच वेळी शालेय क्रिकेटमध्ये आणि त्यानंतर भारतीय संघाद्वारे नवनवीन विक्रमही रचले आहेत.
Doctor Vivek Dwivedi, MD medicine.
ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत कांबळी आहेत.
विनोद सर की हालत किस तरह स्टेबल है, क्या हुआ हुआ था, कब उनको लाया गया था?
काय सांगतायत बघूयात आपण. दादा, काय सांगणार, तुमची तब्येत कशी आहे, काय सांगणार?
नहीं, उनको जैसे हमने सैटरडे के दिन हमने उनको लेके आए यहाँ पे हॉस्पिटल में।
मला चक्कर येत, मी तर जेवण केलं आणि चक्कर.
सैटरडे इवनिंग में I थिंक उनको थोड़ा सा यूरिन में प्रॉब्लम हुआ और साथ में मसल्स क्रैम्प्स चालू हुए, जिसकी वजह से उनको थोड़ा सा चलने में या बैठने में प्रॉब्लम हो रहा था।
मी डायरेक्ट सांगितलं, कुठे लोकात पडलं, मी बोललो माझ्या मित्र त्या लोकांनी मला बोलवलं, लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड मला बोलवलं.
सो हमको फ़ोन आया, हम इमीडिएटली यहाँ से एम्बुलेंस गया, उनको लेके आया। हमने सारे टेस्ट कराए, उसमें पता चला कि उनको यूरिन इन्फेक्शन, साथ में उनके जो इलेक्ट्रोलाइट इम्बैलेंस थे, तो सारी चीज़ें हमने करेक्ट किया उनका।
चाहत्यांना काय सांगणार तू, काय संदेश देणार? ते एवढं की 6 वेळा कमबॅक केलं, आता 11 वेळा पण
और ब्रेन का भी स्कैन कराया उनका, तो जिसमें हमको पता चला कि थोड़ा ब्रेन का प्रेशर, जिसको हम लोग बोलते हैं NPH, वो भी थोड़ा सा डाउटफुल है, जिसके लिए हमने न्यूरोलॉजिस्ट को कंसल्ट किया है।
पण जोमाने करणार, जोमाने एंट्री करणार, एंट्री
उनका एक MRI study करके देखना है, जो आने वाले 1-2 दिन में हम लोग वो भी प्लान कर रहे हैं।
पुन्हा एकदा जोमाने एंट्री करणार अशी सुद्धा लोक आलेली आहेत.
साथ में फिजियोथेरेपी और वो मसल्स क्रैम्प, मसल स्टिफनेस के लिए डॉक्टर बजरंग सिंह ऑर्थोपेडिक हैं सर, वो भी देख रहे हैं, तो वो भी आपको बता देंगे कि उसका क्या रीज़न
आपल्यासोबत हे डॉक्टर पण आहेत, जे संचालक आहेत, त्यांच्याशी बोलू. सर, नक्की काय सांगणार?
सर आता चांगले आहे, आले होते सर 2 दिवसापासून थोडी.
था। ओके।